काय त्यांचं म्हणणं आहे ते त्यांनी करून दाखवावं आणि जोपर्यंत करत नाही तोपर्यंत हद्दवाढ होत नाही. हे सरकार समोर एक बोलतं, मीडियाशी एक बोलतं आणि आतल्या अंगाला वेगळ्या पद्धतीनं वागतं, असा माझा ठाम आरोप. कोल्हापूर शहराची जोपर्यंत हद्दवाढ होत नाही तोपर्यंत कोल्हापूर शहराचा विकास खुंटणार हे सत्य आहे. हद्दवाढीला माझा विरोध असायचं कारणच नाही, कारण कोल्हापूर शहर हे विकसित व्हावं यासाठीच हद्दवाढ झाली पाहिजे आणि जोपर्यंत हद्दवाढ होत नाही तोपर्यंत निवडणुकीवर बहिष्कार टाकावा असं सर्वच पक्षीय कृती समितीचं म्हणणं आहे, सर्वच नेते मंडळींचं म्हणणं आहे. नेमका हद्दवाढ का होत नाही, ग्रामीण जनता का तयार नाही याचा खुलासा सरकार करेना झाला. कारण यातून एक दिसतं, महानगरपालिकेच्या माध्यमातून, कारभारांच्या माध्यमातून आजपर्यंत महापालिकेमध्ये जो गलतान कारभार झाला, आरक्षण टाकणे, आरक्षण उठवणे, जर ग्रामीण जनतेच्या जमिनीवर पुन्हा आरक्षण टाकण्यात आले तर काय करायचा हा फार मोठा प्रश्न ग्रामीण जनतेला सतावतो. महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये सद्य परिस्थितीच्या जितकी विकास कामे झाली ती विकास कामे सुस्थितीत झालेली आहेत काय? मग त्या शंभर कोटी रस्त्याचा मुद्दा प्राधान्याने येतो. अक्षरशः चाळण झाली, रस्त्याची चाळण, खडी वाहून गेली दुसऱ्या दिवशी. मग इतका निधी महानगरपालिकेला राज्य शासन केंद्र शासनाच्या माध्यमातून येतो आणि महापालिका नेत्यांच्यामुळे, विद्यमान मंत्री महोदयांच्यामुळे, आमदारांच्यामुळे अपयशी ठरते. त्यामुळे खेड्यापाड्यातील जनतेकडून या हद्दवाढीला विरोध होत आहे. जोपर्यंत खेड्यापाड्यातील जनतेला समाधानकारक उत्तर मिळत नाही तोपर्यंत हद्दवाढ होईल असं मला तर सध्या परिस्थिती वाटत नाही. पण तरीही सरकारने आठ गावे असतील, सहा गावे असतील, जे काय त्यांचं म्हणणं आहे ते त्यांनी करून दाखवावं आणि जोपर्यंत करत नाही तोपर्यंत हद्दवाढ होत नाही. हे सरकार समोर एक बोलतं, मीडियाशी एक बोलतं आणि आतल्या अंगाला वेगळ्या पद्धतीनं वागतं, असा माझा ठाम आरोप.